नमस्कार, आपलं सोशल चर्चामध्ये सहर्ष स्वागत. लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात यंदा ननंद विरुद्ध वहिनी असा सामना रंगणार आहे. बारामतीमध्ये पवार कुटुंबाची लेक सुप्रिया सुळे आणि पवार कुटुंबातील सून sunetra pawar या दोघीही यंदा निवडणुकीत एकमेकींच्या समोर उभ्या ठाकल्या आहेत आणि त्यांच्यामुळे या लढतीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. बारामती मतदारसंघातून महाविकास आघाडीतून sharad pawar उमेदवार सुप्रिया सुळे आणि महायुतीमधून AjitPawar गटाच्या उमेदवार sunetra pawar यांनी अर्ज दाखल केले आणि त्यामुळेच बारामती मतदारसंघात सुप्रिया सुळे विरुद्ध sunetra pawar अशी लढत होणार आहे. या लढतीमध्ये कोण बाजी मारणार हेच जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी आमचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. बारामती म्हणजे पवार आणि पवार म्हणजे बारामती हे समीकरण राज्यातील जनतेच्या मनात आत्तापर्यंत पक्कं झालंय. पण AjitPawar यांनी sharad pawar यांची साथ सोडल्यानंतर आगामी लोकसभा निवडणुकीत सामना हा पवार विरुद्ध पवार असा होणार आहे. यात sharad pawar वरचढ ठरतात की AjitPawar अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. पवार कुटुंबियांचं वर्चस्व बारामतीत दिसून येत असलं तरी प्रत्यक्षात बारामती लोकसभा मतदारसंघात कोणत्या पक्षाची किती ताकद आहे आणि कोणत्या नेत्याच्या बाजूने किती आमदार आहेत हे गणित महत्त्वाचं आहे. 2009 साली सुप्रिया सुळे यांनी लोकसभा निवडणुकीत भाजपच्या उमेदवार कांता नलावडे यांचा जवळपास 3 लाख मतांनी पराभव केला. त्यानंतर 2014मध्ये नरेंद्र मोदी यांची लाट देशभरात होती. त्यावेळी सुप्रिया सुळे यांच्यासमोर रासपच्या महादेव जानकर यांचं आव्हान होतं. ही लढत अगदी अटीतटीची झाली होती. केवळ 59,719 मतांनी सुप्रिया सुळे जिंकल्या होत्या. तर 2019मधील निवडणुकीत भाजपने आमदार राहुल कुल यांच्या पत्नी कांचन कुल यांना उमेदवारी दिली. या निवडणुकीत सुप्रिया सुळे यांचा 1,55,000 मतांनी विजय झाला होता. बारामती लोकसभा मतदारसंघात 6 विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. यात बारामती, इंदापूर, दौंड, पुरंदर, हवेली, खडकवासला आणि भोर हे विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यात बारामती विधानसभा मतदारसंघात AjitPawar विद्यमान आमदार आहेत. दौंड मतदारसंघात भाजपचे राहुल कुल आमदार आहेत. तर सर्वाधिक लोकसंख्या असलेल्या खडकवासला मतदारसंघात भाजपचे भीमराव तापकीर आमदार आहेत. भोर वेल्हा मतदारसंघातून काँग्रेसचे संग्राम थोपटे, पुरंदर हवेली मतदारसंघातून काँग्रेसचे संजय जगताप आमदार आहेत. तर इंदापूर मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे दत्तात्रय भरणे आहेत. AjitPawar महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी मैदानात उतरलेले आहेत. सुप्रिया सुळे यांना ताकद वाढवण्यासाठी केवळ काँग्रेसच्या मतदारांची मदत होईल. परंतु संग्राम थोपटे काँग्रेसचे आमदार असले तरी त्यांचे आणि sharad pawar यांचे संबंध सलोख्याचे नाहीत असं म्हटलं जातंय आणि त्यामुळेच भोर मतदारसंघातून सुप्रिया सुळे यांना फटका बसू शकतो असाही एक अंदाज वर्तवला जातोय. तर संजय जगताप आणि AjitPawar यांचे संबंध चांगले असल्याने ते AjitPawar यांना मदत करू शकतील असंही म्हटलं जातं.
खडकवासला विधानसभा मतदारसंघात भाजपचे भीमराव तापकीर निवडून येतात, तिथेही सुप्रिया सुळे यांना जड जाऊ शकतं. राहुल कुल दौंड मतदारसंघात आहेत, म्हणजे तिथेही भाजपची ताकद अधिक आहे. सासवडचे संजय जगताप सोडले तर बाकी कोणी आमदार सुप्रिया सुळे यांच्यासोबत सध्या तरी दिसत नाही आणि त्यामुळेच सुप्रिया सुळे यांच्यासाठी यावेळेसची परिस्थिती आव्हानात्मक आहे. असं असलं तरीही sharad pawar आंनी आपले फासे टाकले आहेत, त्यामुळे कागदावर AjitPawar यांच्या पत्नी sunetra pawar यांच्यासाठी बारामतीचा पेपर सोपा वाटत असला तरी हा वाटतो तितका सोपा नक्कीच नसणार. बरं, तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुक, इंस्टाग्रामवर बघत असाल तर आम्हाला नक्की फॉलो करा, म्हणजे आमचे येणारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. धन्यवाद.